मित्रांनो, काल घरामध्ये नॉमिनेशन टास्क पार पडला आणि नॉमिनेशन टास्कनंतर घराबाहेर होण्यासाठी टोटल 6 लोक नॉमिनेट झालेले आहेत. त्यामध्ये vaibhav chavan, varsha usgaonkar, aarya jadhav, nikki tamboli, abhijeet sawant आणि ankita prabhu valavalkar हे 6 लोक थेट नॉमिनेट झाले. तर आता आलेले आहेत opening voting trends. Opening voting ट्रेंड्समध्ये कोणता सदस्य आहे टॉपला तर कोणते सदस्य आहेत बॉटमला हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, ओपनिंग वोटिंग ट्रेंडमध्ये त्या ठिकाणी सगळ्यात शेवटी म्हणजेच नंबर 6वरती आहेत vaibhav chavan, ज्यांना या ठिकाणी सगळ्यात कमी वोट्स मिळत आहेत आणि त्याचं कारण देखील आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. घरामध्ये ज्यासाठी त्यांना पाठवलं होतं ते काम त्यांनी अधुरं सोडलेलं आहे आणि प्रेक्षकांच्या मनात कोणतीच अशी जागा बनवलेली नाही आहे आणि म्हणूनच प्रेक्षक त्यांना वोट्स देत नाही आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर 5वरती आहेत nikki tamboli. मित्रांनो, nikki tamboli यांना देखील एवढे काही वोट्स मिळत नाही आहेत, परंतु अख्खं घर जे आहे ते ते त्यांच्या तालावर नाचवत आहेत आणि कॉन्टेंटच्या बाबतीत निकी त्या ठिकाणी अव्वल नंबरवरती आहे, परंतु या ठिकाणी वोटिंग ट्रेंड्समध्ये ते आहेत नंबर 5वरती. त्याच्यानंतर नंबर 4वरती आहेत varsha usgaonkar. मित्रांनो, varsha usgaonkar यांना चांगले वोट्स मिळत आहेत. त्यांचा तगडा फॅन बेस असल्या कारणाने त्यांनी निकीला देखील या ठिकाणी क्रॉस केलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर 3वरती आहेत aarya jadhav. मित्रांनो, आर्या जाधवला तगडी वोटिंग होत आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांचा गेम सुधरून आलेला आहे, कुठे ना कुठे प्रेक्षकांना देखील तो गेम आवडत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर 2वरती आहेत kokan hearted girl म्हणजेच ankita prabhu valavalkar. मित्रांनो, अंकिताला देखील जबरदस्त वोटिंग होत आहे आणि सगळे कोकणी लोक त्यांना भरभरून सपोर्ट करत आहेत. घरातील त्यांचा गेम देखील प्रेक्षकांना आवडत आहे. नंबर 1 वरती आहेत सुरांचा बादशाह abhijeet sawant. मित्रांनो, abhijeet sawant यांना एकदम जबरदस्त प्रकारे वोटिंग होत आहे आणि सगळे महाराष्ट्रातले लोक त्यांना भरभरून सपोर्ट करत आहेत आणि ते वोटिंगमध्ये आत्ता सध्या 1 नंबरवरती आहेत. तर मित्रांनो, हीच होती ओपनिंग वोटिंग ट्रेंड. तर या ओपनिंग वोटिंग ट्रेंडनुसार vaibhav chavan घराबाहेर होण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, या वोटिंग ट्रेंडबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही यापैकी कोणत्या सदस्याला वोट करत आहात हे देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.